तर नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, तुम्ही परवा दिवशी आपली सुक्या वापटाची व्हिडिओ बघितली असेलच, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि ती व्हिडिओ कशी वाटते ते मला कमेंटमध्ये मला सांगा. तर आज मम्मी आज आपल्यासाठी काय करते ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर तिने घरात सर्व तयारी केली असेलच, तर आता आपण जाऊन बघूया काय काय तयारी केली ती. तर चला जाऊया घरामध्ये. तर म्हणजे बघूया आता घरामध्ये काय चाललंय ते. इथे बहिणीची एक्झाम आहे, त्यामुळे ते अभ्यास करते. आता मम्मी बघूया काय करते ते घरात.
तर मंडळी, मम्मी इथं जवळा साफ करून घेते, म्हणजे त्यामध्ये असणारे खडे किंवा काटे वगैरे असतील तर बाहेर काढते बारीक बारीक. आता याला आपण तव्यावरती मस्तपैकी फ्राय करून घेऊया चांगला असा. तवा वगैरे चांगला तापला आहे, असं मस्त वगैरे फ्राय करून घेऊया. आणि त्यानंतर आपण बाकीचं साहित्य कापायला घेऊया. आता फ्राय करून झाला आहे, आता आपला जो कांदा वगैरे आहे, कांदा, मिरची आणि कैरी ते आपण कापून घेऊया.
तर मंडळी, आता आपले जे सर्व साहित्य आहे ते कापून झालेले आहे, म्हणजे कांदा, मिरच्या आणि कैरीसुद्धा कापून घेतले. आणि त्यामध्ये आता टाकायला आपण इथे तिखट घेतलं, मीठ आणि हळद. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हा कांदा, कैरी आणि मिरच्या हे सगळ्यात पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे, तिखट वगैरे, आणि मग ते जो आपला जवळा आहे त्यामध्ये मिक्स करायचं आहे. असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. हे अशा प्रकारे सर्व मिक्स होईल. आणि हे मिक्स झालेलं जे आपलं मिश्रण आहे, म्हणजे सर्व घटक आहेत, ते आपण आता या जवळ्यामध्ये टाकणार आहोत. आणि मग पुन्हा जवळ्यामध्ये मिक्स करायचे. आता याला चांगला मसाला लागला आहे कैरीला वगैरे, कांद्याला वगैरे. तर हे सर्व यात मिक्स करून घेऊया. आता म्हणजे या जवळ्यामध्ये आपण हे मिक्स करून घेऊया. जवळा एकदम असा कडकडीत असा भाजून घेतला मगाशी तव्यावरती, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, तसंच भाजून घ्यायचं आहे असं मस्तपैकी आणि मिक्स करायचं आहे. म्हणजे तुम्हाला आवाज येत असेल, जवळा एकदम कडकडीत भाजून घेतला आहे. आता हे आपला जो भाजलेला जवळा आहे तो तयार झाला आहे खाण्यासाठी. भाकरीवर एक नंबर लागतो. आता नंतर आईने भाकरी वगैरे भाजली की मी खायला बसणार आहे. तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा. आणि ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितली त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.